हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की यंदा श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे आणि कोणत्या श्रावण सोमवारी आपल्याला कोणती शिवमुठ महादेवाला अर्पण करायची आहे, तर त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये सण उत्सवाला अतिशय विशेष महत्त्व दिलं जातं आणि प्रत्येक महिन्यामध्ये कोणते ना कोणते सण वार उत्सव त्याचबरोबर व्रत येते आणि त्यामुळे प्रत्येक महिना हा खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर श्रावण महिना हा अतिशय खूप महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. तर श्रावण महिन्यामध्ये देवांचे देव म्हणजेच महादेवासह माता पार्वतीचीही पूजा सेवा केली जात असते. तर मान्यतेनुसार आपण महादेवांची पूजा सेवा केल्यामुळे आपल्याला लवकरच फलप्राप्ती होते आणि हा संपूर्ण श्रावण महिना महादेवाला समर्पित असतो. तर पंचांगानुसार दरवर्षीप्रमाणे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर यावर्षी दोन हजार चोवीस सालामध्ये किती श्रावण सोमवार आलेले आहेत आणि या श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी आपण कराव्या की यामुळे आपल्याला भगवान शिवशंकराची कृपा आशीर्वाद प्राप्त होईल आणि कायम आपल्या डोक्यावरती आशीर्वादाचं कायम कृपाछत्र महादेवांचं टिकून राहील. त्याचबरोबर कोणत्या चुका आपण चुकून सुद्धा करायच्या नसतात की ज्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्- गोष्टीचे वाईट परिणाम भोगावे लागणार नाहीत आणि काही दुःख संकटे मागे लागणार नाहीत. तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, यावर्षी आपल्या सर्वांच्या आवडीचा असा हा श्रावण महिना पाच ऑगस्ट रोजी म्हणजे सोमवारला येत आहे. त्याचबरोबर श्रावण प- शुक्ल पद प्रतिपदेपासून सुरू होते आणि तीन सप्टेंबरला अमावस्या तिथीप्रमाणे हा श्रावण महिना समाप्त होईल. तर यावर्षी श्रावण महिन्यामध्ये शिव उपासनेसाठी एकूण पाच श्रावण सोमवार येत आहे. तर यावर्षीचा हा श्रावण मास खूप खास आणि महत्त्वाचा आहे, कारण श्रावण मास आरंभ हा पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारपासूनच सुरुवात होत आहे. तर सोमवार हा सर्व देवांचा देवाधिदेव महादेव यांना समर्पित मानला जातो आणि हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. कारण असं की या महिन्यामध्ये नागपंचमी, विनायक चतुर्थी, शीतला सप्तमी, पुत्रदा एकादशी, दुर्गाष्टमी, संकष्टी चतुर्थी, नारळी पौर्णिमा, शनी प्रदोष आणि मासिक शिवरात्री असे बरेचसे सण या महिन्यामध्ये साजरे होत असतात. आणि हे महत्त्वाचे सण उत्सव येत असल्यामुळे या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्वही खूपच अधिक प्रमाणात वाढले आहेत. तर हिंदू धर्मामध्ये या श्रावण महिन्याला खास महत्त्व दिलं जातं आणि पौराणिक मान्यतेनुसार आषाढी देवशयनी एकादशीला या सृष्टीचे पालन करते म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णुदेव क्षीरसागरात योगनिद्रेसाठी जातात आणि त्यामुळे विश्वाच्या संवादाची जबाबदारी आपल्या भोले बाबावरती महादेवांकडे सोपवून जातात. तर अशा स्थितीमध्ये भगवान भोले बाबा आपल्या प्रत्येक भक्तांची इच्छाही पूर्ण करतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये महादेवाला एक लोटा पाणी आपल्याला जरूर अर्पण करायचं आहे. तर ते प्रत्येक महिन्याला प्रत्येक भक्ताला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा तसेच दुःख, अडचणी, संकटे, अडथळे जे आहेत तर ते दूर करतात, आपल्या मनातील इच्छाही पूर्ण करतात. आणि या श्रावण महिन्यामध्ये सोमवारी शिवमुठ वाहण्याचे देखील खूप महत्त्व आहे. तर प्रत्येक सोमवारी एक शिवमुठ महादेवाला वाहली जाते. तर बघा, पहिल्या सोमवारला म्हणजेच पाच ऑगस्टला सोमवार आलेला आहे. तर पहिल्या सोमवारी आपण अखंड तांदूळाची शिवमुठ आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहे. आणि दुसरा सोमवार हा बारा ऑगस्टला आलेला आहे. तर या दिवशी महादेवाला पांढऱ्या तिळाची शिवमुठ आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर तिसरा सोमवार हा एकोणीस ऑगस्टला आलेला आहे. तर या दिवशी हिरव्या मुगाची शिवमुठ महादेवाला आपल्याला अर्पण करायची आहे. तर चौथा सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आलेला आहे. तर या सोमवारी शिवमुठ ही जवसाची आपल्याला महादेवाला अर्पण करायची आहे. तर शेवटचा पाचवा सोमवारची शिवमुठ ही सातूची आहे आणि हा पाचवा सोमवार दोन सप्टेंबर रोजी येत आहे.
आणि या दिवशी श्रावणी अमावस्या देखील आलेली आहे आणि याच दिवशी पोळा सण पण आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला सातूची शिवमुठ महादेवाला अर्पण करायची आहे. तर या व्रतामध्ये आपल्याला मनोभावे महादेवाची पूजा करून आपल्याला प्रत्येक सोमवारी एकशे आठ बेलपत्र महादेवाच्या लिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. ज्यांना शक्य होईल ते आता श्रावण महिन्यात एक महिनाभर महादेवाला एकशे आठ बेलपत्र वाहतात. आणि तुम्हाला जर न एक महिना दररोज नित्यनेमाने वाहणं शक्य होत नसेल तर काय करायचं, किमान एक बेलपत्र तुम्ही आवर्जून वाहा. तेच तिथलंच तुम्हाला नाही मिळालं, नाही भेटलं तर तिथलंच तुम्ही धुवून घ्यायचं पाण्याने आणि परत तुम्ही वाहू शकता. तर या व्रतामध्ये आपल्याला मनोभावे महादेवाची पूजा करून बेलपत्र वाहून ही सांगितल्याप्रमाणे प्रत्येक सोमवारी शिवमुठ अर्पण करायची आहे आणि महादेवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच नैवेद्यामध्ये आपल्याला सफेद गोड पदार्थ आवर्जून ठेवायचा आहे, कारण सफेद रंग हा महादेवाच्या अतिशय आवडीचा रंग आहे. तर शिवमुठ वाहताना कोणता मंत्र पठण करावा, तर आता आमच्या इकडे तर हाच मंत्र बोलला जातो. आता तुमच्या तिकडे जर दुसरा कोणता मंत्र तुम्हाला येत असेल, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही शिवमुठ अर्पण करताना तो मंत्र देखील म्हणू शकता. पण मी आता आम्ही इकडे आमच्या भागामध्ये कोणता मंत्र बोलला जातो आणि मी स्वतः कोणता मंत्र म्हणते तर ते तुम्हाला मी सांगत आहे. मंत्र असा आहे तो, शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वर देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा, असा हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला जर दुसरा कोणता मंत्र येत असेल तर तुम्ही तो देखील म्हणू शकता. असं तीन वेळा आपल्याला शिवमुठ अर्पण करताना आपल्याला म्हणायचं आहे. प्रत्येक शिवमुठ वाहताना म्हणायचं आहे, कारण आता पाच सोमवार येतात तर पाचही सोमवारी तुम्हाला शिवमुठ अर्पण करताना हा मंत्र बोलायचा आहे. तर यामुळे देवाधिदेव महादेव आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोभावना, मनोकामना पूर्ण करतात आणि आपल्या आयुष्यात कशाचीच उणीव कमतरता आपल्याला पडून देत नाहीत. आणि तुम्हाला जर व्रत उपवास करणं शक्य होत नसेल, आता जसं की कोणाला गोळी गोळी वगैरे असेल किंवा शुगर बीपीमुळे होत नसेल व्रत करणं, तर तुम्ही अगदी मनोभावे खाऊन पिऊन पूजा केली तरीही काही हरकत नाही. तर तुम्ही फक्त श्रद्धेने पूर्ण श्रावण महिनाभर महादेवाला अनवाणी पावलाने एक लोटा पाणी अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. नमस्कार करून तीन वेळा मंदिरातच आपल्याला टाळी वाजवून बमबम बोले बोलून घरी परत यायचं आहे. नक्कीच तुम्हाला अगदी काही दिवसामध्येच अनुभव यायला सुरुवात होईल. तसेच काही प्रभावशाली उपायांचे व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर फक्त श्रद्धा ठेवून मनोभावे उपाय करा, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस नक्कीच येतील असा माझा तरी महादेवावरती, आपल्या स्वामींवरती विश्वास आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.